कधी थांबणार हा पाऊस?
कधीच थांबवू नये.
सोडण्याचा विचार दिसत नाही तुझा.
गेलंच पाहिजे.
तुला मघाशीच सांगितलं ना, माझी बायको खरंच खूप खूप आजारी. कमाल आहे तुझी. मी इतका जीव तोडून बोलतोय आणि तू खुशाल झोके घेते झोपाळ्यावर.
माणसाचं आयुष्य एक झोपाळच आहे गौतम बाबू.
छे, काहीतरीच बोलतेच झालं.
खरं तेच सांगते. त्या झोपाळ्यात बसून माणूस आयुष्यभर झोकेच घेत असतो. इकडून तिकडे, तिकडून इकडे. त्या झोक्याशिवाय त्याच्या हाती दुसरं काहीच लागत नाही.
वा बिजली वा. खरं तर तू खूप खूप शिकून प्रोफेसर व्हायला पाहिजे होतस. खरंच का नाही शिकलीस तू पुढे?
सांगते काय, झोके, नुसतेच झोके, जन्मापासून मृत्यूपर्यंतचे.
अंधार सावली अवसेत फारले घेऊन दिवा स्वप्न फिरते मी जन्मजन्मी. येना येना येना.
मेली रे मेली, कटकट गेली. अळूच्या पानात ना बांधून नेली.